नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या पावसाने उघडीप दिलेली आहे. तर राज्यात जोरदार पावसाला कधी सुरुवात होणार, आज रात्रीला मध्यरात्रीला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस सुरू होणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील सध्या पाऊस ओसरला असून ऊन सावल्यांचा खेळ चालू आहे. पावसाने उघडीप देतात राज्याच्या अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा तीसच्या वरी गेलेला आहे. आज रात्रीला रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच धुळे, नंदुरबार, नाशिकचा घाटमाथा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा असून राज्याच्या उर्वरित भागात पावसाच्या उघडीपीसह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी कोसळतील. पण राज्यामध्ये जोरदार पावसाला सुरुवात दिनांक बावीस जुलैपासून होणार आहे. बंगालच्या उपसागरात एक चक्रीवादळाची निर्मिती तयार होत असल्यामुळे बावीस जुलैपासून राज्यात सर्वत्र जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होणार असल्याची माहिती आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.